राज्यात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बातमी. ज्या मतदारांची नावं दुबार नोंदलीत त्यांना मतदान कुठल्या मतदान केंद्रावर करायचे आहे हे निवडण्याची संधी मिळणार आहे. रायगडचे जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी ही माहिती दिली. ज्यांची नावं दुबार आहेत त्यांना पत्र पाठवून त्यांना कुठल्या मतदान केंद्रावर मतदान करायचे आहे अशी विचारणा केली जाणार आहे. त्यांच्याकडून तसं घोषणापत्र लिहून घेतलं जाईल आणि त्यानुसार त्यांना संधी दिली जाईल. ज्यांच्याकडून काही उत्तर आले नाही तर ते मतदान करण्यासाठी आलेल्या केंद्रावर त्यांच्याकडून दुसरे कुठेही मतदान केलं नाही असं लिहून घेतलं जाणार आहे. दुबार मतदारांची तारांकित यादी निवडणूक आयोगाकडून आली असून जिल्ह्यातील 10 नगरपालिकांमध्ये 4156 दुबार नावे असल्याचं जिल्हाधिकारी जावळे यांनी सांगितलं.
त्या व्यक्तींचे नाव दोन वेळेस आहेत किंवा तीन वेळेस आहेत, त्यांच्या नावासमोर दोन स्टार निवडणूक आयोगाने दिलेले आहेत आणि ती यादी आपल्याकडे दिलेली आहे. ज्यांचं नाव दुबार आहे त्या सर्व लोकांना आम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून आपण एक घोषणापत्र लिहून घेत आहेत की त्यांच्याकडून एक विकल्प लिहून घेत आहेत की त्यांना त्यांच्या दुबार नाव असलेल्या यादीतील कुठल्या ठिकाणी त्यांना मतदान करायचं आहे. त्यांनी आपल्याकडे तशा पद्धतीने त्यांचा विकल्प द्यावा आणि त्यांनी त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं आणि त्याची नोंद जी ते त्या संबंधित यादीमध्ये घेतली जाईल. आता जे लोक या बाबतीचा आपल्याकडे विकल्प देणार नाहीत त्या लोकांच्या बाबतीत की दुबार नावांची यादी मतदान केंद्रावरती असेल, तो मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन लिहून घेतलं जाईल की माझं मतदार यादीत दुबार नाव आहे, परंतु मी इतर दुसऱ्या ठिकाणी जे ते माझं मतदान केलेलं नाही आणि मी केवळ याच ठिकाणी माझं मतदान जे ते नोंदवत आहे. मतदानाच्या दिवशी आमदार, खासदार, मंत्री किंवा ज्यांना वैयक्तिक स्वतःच्या रक्षणासाठी बॉडीगार्ड दिलेला असतो अशा लोकांना त्यांना मतदान केंद्रामध्ये फक्त त्यांच्या मतदान करण्यासाठीच मतदान केंद्रामध्ये त्यांना एकट्यालाच प्रवेश करता येतो. त्यांनी त्यांचा बॉडीगार्ड घेऊन त्यांना मतदान केंद्रात जाता येत नाही. त्यामुळे त्यांनी केवळ त्यांच्या स्वतःच ज्या मतदान केंद्रावर नाव आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मतदान करावं. त्यांना इतर कुठल्याही मतदान केंद्रामध्ये ते आमदार आहेत, खासदार आहेत किंवा मंत्री आहेत म्हणून त्यांना प्रवेश तो करता येणार नाही. फक्त त्यांना त्यांचं ज्या मतदान केंद्रावरती नाव आहे त्या मतदान केंद्रावरती त्यांचं मतदान करण्यासाठीच जाता येईल आणि ते सुद्धा फक्त मतदान करण्यापुरतंच जाता येईल.